टॉस विन झालेले आहे कोनाळकट्टा, त्यांनी मैदान स्वीकारलेलं आहे आणि चढाईसाठी विघ्नहर्ता अस्नोडा यांना आमंत्रित केलं आहे. बघूया आता बलाढ्य संघ आहेत, दोन्ही एकामेका तोडाचे आहेत. कबड्डीचा हा रणसंग्राम. लाईन लाईनमॅन आधी आपले काम चोख पाहायचे आहे. लाईनमॅन जागते रहो. पवनपुत्र घोडेबंदर आयोजित मर्यादा कबड्डी खुली स्पर्धा खेळण्यात आलेली आहे. याचं आयोजन चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. चांगली अशी चढाई आणि बाद केल्याची खुणा दर्शवतोय तो विघ्नहर्ता अस्नोडा संघाकडून. पुढे चढाईचा कोच स्वीकारतोय तो कोनाळकट्टा संघाचा खेळाडू विघ्नहर्ता अस्नोडा यांच्या मैदानात एक गडी बाद होतोय. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्टाच्या मैदानात चांगली अशी खेळ करतात. चांगल्या प्रकारची पकड कोनाळकट्टा संघाकडून. दोडामार्ग तालुक्यातला हा नावाजलेला संघ म्हणजे कोनाळकट्टा संघ चांगली अशी पकड केलेली आहे. पुढची चढाई घेऊन विघ्नहर्ता संघाच्या मैदानात कोनाळकट्टाचा हा खेळाडू पुढची चढाई घेऊन विघ्नहर्ताच्या मैदानात बघूया काय गाजवतो ते. चांगली अशी खेळ करताना थोडासा वेळ घालवताना टाइम टू रेड म्हणावे लागेल. पुढची रेड घेऊन कोनाळकट्टाच्या मैदानात चांगली अशी आणखी मुवमेंट करताना आणि आणि चांगली अशी चांगली अशी पकड कोनाळकट्टा संघाकडून चांगली खरोखरच एका प्लेअरने पकड केली होती पण सगळ्या प्लेअरने आपल्याला साथ दिली आहे. चांगली अशी पकड. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्ट्याचा संघ चार विरुद्ध एक. चांगली अशी चढाई चार विरुद्ध एक. बघूया काय करतो तो संघ. चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करताना त्यांचे कोच थर्ड रेड घेऊन थर्ड रेड घेऊन पुन्हा आणि थ्री पॉईंट भेटतायत ते कोनाळकट्टा संघाला.
घे का फाटी घ्या, लोडर असा.
खेळाडू पासून मार्गदर्शन करतात त्यांचे गावाचे खेळाडू आणि चांगली अशी पकड कोनाळकट्टा संघाकडून चांगला असा पकड मारला.
फाटी घे, फाटी घे. चंद्रा ना.
पुढील चढाई घेऊ. असणाऱ्या संघाच्या मैदानात एकच खेळाडू शिल्लक. वारंवार आउट होत आहे असणाऱ्या संघाचे खेळाडू. असं म्हणतात बस पाण्यात आणि घाल आणि वेळ घालवताना आणि तीन पॉईंट भेटत आहेत ते कोनाळकट्टा संघाला. खरोखरच अस्मिता मॅडम यांचं चांगलं मार्गदर्शन लाभतंय ते असणारा संघाला. एक नावाजलेले खेळाडू म्हणून आहेत ते, महिला संघाकडून खेळतात अस्मिता मॅडम. चांगलं असं मार्गदर्शन करताना
चलिए सेफ ये, सेफ ये.
आणि चांगली अशी खेळ करताना कोनाळकट्टाचा खेळाडू. दोडामार्ग तालुक्यात म्हटलं ते कोनाळकट्टा नावाजलेला खेळाडू आहे, तसा संघही आहे तो. चांगली अशी पकड आणि खेळाडू आवड होतोय.
अरे सोडा.
खेळाडूने लक्षात घ्यायचं, विसल वाजली की प्लेअरला सोडून द्यायचं आहे. दोन्हीच्या संघाच्या कॅप्टनने नोंद घ्यायची आहे. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्टाचा संघाचा खेळाडू विघ्नहर्ता अस्नोडाच्या मैदानात
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो, गाळी मारतले व्हिडिओ सोडून गेलो आल्या.
चांगली अशी खेळ करताना
घे का भुतर घे.
आणि पॉइंट झालेले होते
खेळानी देखा, खेळानी थांब. शाबास शाबास.
आणि चांगली अशी पकड कोनाळकट्टा चांगली अशी खेळाडू युक्ती करताना पाहायलाच मिळते मैदानात. आणि चांगली अशी पकड जी पकड करताना थर्ड रेड, थर्ड रेड आहे, लक्षात घ्यावे, थर्ड रेड आहे. चार उडी एक चार उडी बघूया काय तरी चांगली अशी थर्ड रेड सफल करतात. मला वाटतं चांगले अशी खेळाडू करताना
मार जरा पुढे.
दोघाला दरवडल्या अगोदर सुबोधाला म्हणावं वाटतं मला.
मधल्याक मार. शाबाश शाबाश.
आणि
लागला लागला. हय दिसता मरे.
सिंगल पॉईंट भेटतो होतो कोनाळकट्टा संघाला.
फाटाचा बाकी होतो तो.
चांगली अशी खेळ करताना आणि चांगली अशी पकड, थाई फेक मारलेला असतो. त्याला लक्ष द्यावे.
सांगलेले व्हिडिओ गेली आज व्हिडिओ ते का काढते घेते.
त्याकाच काढू होय.
ए उमू ना पाणी घेऊन तुझं पाणी लागतं ना.
राव राव
पैसे होत तुझ्याकडे.
पैसे आज रे माझ्याकडे. हे व्हिडिओ काढ सोडलेला गाळी मारतो आता.
जा घेऊन ये. मी काढते व्हिडिओ जा.
फुल व्हिडिओ काढ.
आलेले संघ नाव नोंदणी करायचे.
जा जा पाणी घे.
लाले नखरे
पाणी घे, पाणी तरी द्या रे.
आलेल्या संघाने त्वरित नाव नोंदणी करायची आहे.
दिला दिला
सोडून कोणा गाळी घालतले माका फुल काढा.
दिला पाणी दिला दिला धर धर ह्या धर.
कृपया सहकार्य करावे. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्ट्याचा संघाचा खेळाडू असणाऱ्याच्या मैदानात बघूया काय करतो.
जरा फाटी बसतो, जरा फाटी बस.
जर कोणी नवीन संघ आला असेल तर त्याने तरी नाव नोंदणी करायची आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून सामने लवकरात लवकर खेळता येईल. जर कोणी नवीन संघ आला असेल तर त्वरित नाव नोंदणी करायची आहे. आई माऊली आणि गिरोबा सांगली यांना दुसरा पुकार. दोन्ही कॅप्टननी नोंद घ्यायची आहे, त्यांना दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्ट्याचा संघ असणाऱ्याच्या मैदानात बघूया काय करतो.
वेळ झाला होतो, त्याला माहीत आहे कारण का आपल्याकडे पॉईंटची लीड आहे पंधरा आणि एक अशी समीकरण झालेलं आहे. बघूया आता असणारा खेळाडू काय करतो ते. चांगली अशी आणि चांगली अशी पकड, सिंगल पॉईंट भेटतोय तो कोनाळकट्टा संघाला. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्ट्याच्या संघाचा खेळाडू आणि चांगली अशी पकड कोनाळकट्टा चांगली अशी खेळ करताना एक दोडामार्ग तालुक्यातील नावाजलेला संघ आहे. दोन हजार दोनच्या नंतरचे हे खेळाडू आहेत. पुढील चढाई घेऊन कोनाळकट्ट्याचा अस्नोडाच्या मैदानात त्याला माहीत आहे आपल्याकडे पॉईंटची लीड असल्यामुळे वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय.
थर्ड रायड असलेली, थर्ड रायड असली आमकां, थर्ड रायड असलेली.
माराला
कशी दोग जाण वचून येयले न्हू. थर्ड रायड एक्चुली ती. ती वचो नाका. लायला पयली, लायला पयली, लायला हांगा पळय लायन हांगासर लागलेले.
चांगली अशी खेळ केली होती. एक सूचना आहे, रस्त्याच्या बाजूला गाड्या लावल्या त्यांनी थोड्या बाजूला करायला, रस्ता ब्लॉक झालेला आहे. दोनच पॉईंट भेटतोय कोनाळकट्टा संघाला. पुढची रेड कोनाळकट्टा संघाचा खेळाडू. वन साइड मॅच होते की वाटतंय. विघ्नहर्ता अस्नोडा एक पॉईंट आणि कोनाळकट्टा कोनाळकट्टा एकवीस आणि विघ्नहर्ता अस्नोडा एक पॉइंट. जर कोण नवीन संघ आले असतील तर त्याने त्वरित नाव नोंदणी करायची आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. पुढची रेड घेऊन पाच नंबरचा जर्सी घातलेला हा प्लेअर बलाढ्य असा आहे. काय करतोय का? आणि चांगली अशी पकड, चांगली अशी पकड. बोनस आणि एक पॉइंट भेटतोय. शेवटची चार मिनिटं शिल्लक. चांगली अशी खेळी करताना कोनाळकट्टाचा संघ. सिंगल पॉइंट भेटतोय तो कोनाळकट्टा संघाला. पवनपुत्र संघाचे खेळाडू असतील तर त्याने तयारीमध्ये यायचे आहे. पवनपुत्र संघाचे खेळाडू तयारीमध्ये यायचे आहे. शेवटची दोन मिनिटं शिल्लक असताना चांगली अशी चढाई करताना अस्नोडा संघाचा खेळाडू आणि चांगली अशी पकड. पुढची चढाई घेऊन कोनाळकट्टा संघाचा खेळाडू.
एक सूचना आहे, गाड्या तिकडे ब्लॉक झालेल्या आहेत. रस्त्याच्या बाजूला जे गाड्या असतील तर त्याने थोडा पार्किंग झोनमध्ये जायचं आहे. पार्किंगसाठी वरड जागा आहे, तर नोंद घ्यायची आहे. शेवटची एक मिनिट शिल्लक. थर्ड रेड, थर्ड रेड घेऊन दोन पॉईंट घेऊन जातो तो कोनाळकट्टा संघाचा खेळाडू. चांगली अशी खेळ करताना आणि चढाई घेऊन चांगली अशी खेळ आणि करण शेटकर आणि राजेश नाईक यांनी तयारीमध्ये यायचं आहे. करण शेटकर आणि राजेश नाईक आणि हा सामना जिंकलेला आहे तो कोनाळकट्टा संघ, त्यांचा हार्दिक अभिनंदन. यापुढील सामना आहे.